बोला बाळ मम्माच्या नावानं चांग भर मामान रन्स कस करायचं उन्हाचा आहे त्यासनी पाणी मामा मी बघून येतो पाण्याचं अरे कुठं बघणार कुठे वडा असेल आड असेल तर बाजूला त्यासनी पाणी जावा लवकर जाव होय तू हा तुझा दादू सांगते या मामा सांगते थांबतो ठीक आहे कोण रा कुठलं तुम्ही अहो बाळू मामांची मेंढर आहेत ही मग तुम्ही इथं काय करताय अहो उन्हाची तहान लागली आहे मेंढरसनी म्हणून पाणी पाजायला आणलं आहे येडा का खुळा तू हे पाणी मेंढरसनी पाजणार अव तोंडाला फेस आला आहे त्यांच्या पाया पडतो त्यासने पाणी पिऊ द्या ए ही खुलाड बघितली का तर ऐकलं नाही ना तर डोस त्यातच घाल असं म्हणतोय वय अरे मग माझ्याकडे पण काठी हाय अरे ती कुठं चालवायची हे चांगलंच ठाव आहे मला रे धमकी देतो काय अरे दादू आहो पाहुन आम्ही तंटा करायला आलो नाही आमचे बाळू मामा आहेत म्हणून बसावं लागतंय लय मामा मामा करताय पाण्याला हात बिलावू द्यायचो नाही गावासाठी पाणी आहे अरे ही मेंढर पाणी प्यायली तर गावानी काय प्यायचं तुझा मामासनी घेऊन ये मी जाऊन येतो भरतंट करू नको थांबतरी <laughs> याला जरा दमधारा मामा येतेतच ए येऊ दे की टॅस ए, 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 मी बी बघतो मामाचं नाव बी घेऊ नका लायकी नाहीये तुमची झालास दादू कुठं आहे ती गाणी अडवलं आहे हा न पाणी बी पिऊ दे ना मेनरासने तू वाकड्यात शिरतात माणसं मामा चल जाऊ तरी हे आहेत वय तुमचं मामा काय रे काय झालं का सांगितलं नाही का तुम्हाने अरे सांगितलं तड पडायला लागलेत मेंढर तुमच काय माया हाय का नाही देव माणूस आहे म्हणत होता मग मेंढरसनी पाणी पि पाता येईना वय माझी मेंढर वरडतात तोंडाला फेस आलाय त्यांची पाणी पिऊ देखी नाय म्हणलेलं समज ना काय का, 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 का डोकं फिरलं यांचं जय बाळू मामा